म्हणतात की मी भेटलेलोच नाही. मग आता मी त्याच्यावर काय बोलू सांगा. हां, त्यांनी जर सांगितलं असतं ते भेटले वगैरे. काय आता ते जरांगे म्हणतात मला शेतकऱ्याच्या प्रश्नावरती बोला. आता हा कधी शेती तज्ज्ञ झाला कोणास ठाऊक बाबा. आणि फार मंत्री एकदम त्याला भेटायला गेला, काय तर नक्की काय माहिती नाही आहे, पण नक्की जर काय त्याला कळलं मला तर त्याच्यावर मी चर्चा करेन. नाही.
शेतकऱ्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं, मला काय कौतुक कशामुळे करायचं नाही, का करू नये? आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच. आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती, तेच नाही. मला आरक्षणाशिवाय येडच नाही दुसरं. कुणी आलं की मग तिकटप असतं, त्याचं वेगळंच असतं, मग वेगळंच असतं.
एकंदरीत किती वेळ चर्चा झाली पाटील?
मी होतो झोपीत आणि मग ते आले. वाजलेले किती असते नाही सांगते, 3 वाजले असते ना अंदाजे, 2:45 3 वाजले असते. मग टेकलो, एक 20 मिनिटं चर्चा झाली, 10-20 मिनिटं मागं पुढं आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय, मी पुन्हा पुन्हा सांगतो, अंतराळात कोणी येऊ शकतो.